नारायण राणेंना न जुमानता कोकणातील जनता जल्लोषात उद्धवजींचे स्वागत करेल. उद्धवजींवर राणेंनी केलेल्या टीकेला माजी आमदार वैभव नाईक यांचे जोरदार प्रत्युत्तर. निलेश राणेंनी गृहमंत्र्यांचे आणि पालकमंत्र्यांचे अपयश जनतेसमोर आणल्याची वैभव नाईक यांची टीका. कोंबड्यांवरून या राज्यात कोणता नेता परिचित आहे हे सर्वांना माहीत आहे. मी त्याबद्दल जास्त काही बोलणार नाही. मात्र उद्धवजी कोकणात येतील तेव्हा आम्ही त्यांचे ताकदीने स्वागत करू. सामान्य कार्यकर्त्यांच्या घरात देखील उद्धवजी जातात, त्यामुळे कोकणातील सामान्य जनता त्यांचे जल्लोषात स्वागत करेल, असे प्रत्युत्तर माजी आमदार वैभव नाईक यांनी नारायण राणेंच्या टीकेवर दिले आहे. बदले घेण्यासाठी, धमक्या देण्यासाठीच नितेश राणेंना भाजपचे मंत्रिपद दिले आहे का, असा सवालही वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे. सिंधुदुर्गात सुरू असलेल्या गांजा विक्रीबाबत आणि ड्रग्ज मुद्द्याबद्दल निलेश राणे यांनी आवाज उठवून सत्ताधारी भाजपचे गृहमंत्र्यांचे आणि पालकमंत्र्यांचे अपयश जनतेसमोर आणले असल्याची टीका देखील वैभव नाईक यांनी व्यक्त केली आहे. नारायण राणेंनी उद्धवजींवर केलेल्या टीकेवर वैभव नाईक म्हणाले, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी कोकणासाठी आणि सिंधुदुर्गसाठी भरभरून दिले आहे. कोरोना महामारी झाल्यानंतरही उद्धवजी ठाकरे यांनी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर केली. सिंधुदुर्गात तौक्ते चक्रीवादळ झाले तेव्हा याच उद्धवजी ठाकरे यांनी जिल्हावासियांना भरीव अशी आर्थिक मदत मिळवून दिली आणि त्याचवेळी केंद्रीय मंत्री असलेले नारायण राणे यांनी सिंधुदुर्गवासियांना एक दमडीसुद्धा दिली नाही. चिपी विमानतळाचे काम अनेक वर्षे रखडले असताना उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी विमानतळाचे उद्घाटन केले. मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण कामाचे देखील त्यांनीच भूमिपूजन केले. उद्धवजी ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून थोडका कालावधी मिळाला. या थोडक्या कालावधीतही अनेक कामे मार्गी लावण्याचे काम उद्धवजींनी केले. नारायण राणे यांच्यासारख्या अनेक लोकांना बाळासाहेबांनी त्यानंतर उद्धवजींनी भरभरून दिले. अनेक कोकणी माणसांना आमदार खासदार बनवले. हे सगळेच लोक नारायण राणेसारखे कृतघ्न असू शकत नाहीत. कोकणी माणूस कधी कृतघ्न होणार नाही. उद्धवजींच्या आगमनाची कोकणी माणसे वाट पाहत असतात. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांचे भरभरून स्वागत केले जाईल. राणे आपल्या हॉटेलमध्ये तसा बोर्ड लावू शकतील, परंतु जनतेच्या मनात असलेले उद्धवजींचे नाव तुम्ही खोडू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. उद्धवजी येतील तेव्हा कोकणातील जनता त्यांचे भरभरून स्वागत करेल. भाजपमध्ये प्रवेश केला नाही तर निधी देणार नाही, विरोधकांना जिल्ह्यातून हद्दपार करणार, विरोधकांचा बदला घेणार अशा धमक्या नितेश राणे देत आहेत. यासाठीच भाजपने नितेश राणेंना मंत्री केले आहे का, असा सवाल वैभव नाईक यांनी उपस्थित केला. जिल्ह्यात अनेक खून प्रकरणे झाली आहेत. त्याचा बदला देखील लोकांनी घेतला असता, परंतु लोकांनी कोर्टाचा निर्णय स्वीकारला.
त्यामुळे नितेश राणे यांनी कोणाला धमकी देऊ नये, अन्यथा त्यांच्या धमक्यांना त्याच भाषेत उत्तर देऊ, असा इशारा वैभव नाईक यांनी दिला. गेली अडीच वर्षे राज्यात भाजप पक्षाचेच गृहमंत्री होते. आताच्या सरकारमध्ये देखील भाजपचेच गृहमंत्री आहेत. निलेश राणे यांचे बंधू सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. असे असताना देखील सिंधुदुर्गात ड्रग्ज, गांजा विक्री सुरू असल्याबाबत आणि पोलीस त्याकडे दुर्लक्ष करत असल्याबाबतचा आरोप निलेश राणे यांनी जिल्हा नियोजन बैठकीत केला आहे. त्यामुळे निलेश राणे यांनी सत्ताधारी भाजपचे गृहमंत्र्याचे आणि पालकमंत्र्याचे अपयश जनतेसमोर आणले आहे, अशी टीका वैभव नाईक यांनी केली. वैभव नाईक म्हणाले, मी जनहिताचे काम केले ते लोकांसमोर असल्यामुळेच राणे यांना दुसऱ्या पक्षात प्रवेश करून तिकीट घ्यावे लागले. लोकांना वेगवेगळी आमिषे द्यावी लागली. आर्थिक रसद पुरवावी लागली. वडिलांना मतदारसंघात आणून बसवावे लागले. एवढे करून देखील केवळ आठ हजार मतेच त्यांना जास्त मिळाले. मी अपयशी असतो तर त्र्याहत्तर हजार लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला नसता. मी माझा पराभव मान्य केला आहे आणि माझे काम सुरू ठेवले आहे, असे वैभव नाईक यांनी स्पष्ट केले.
द्यायला.
कालच्या जिल्हा नियोजनमध्ये स्थानिक आमदार निलेश राणे यांनी आरोप केलेत की गांजाचं मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये हे सुरू आहे म्हणून राजरोसपणे सुरू आहे. आणि माझी खरं तर गेले अडीच वर्ष भाजपचेच गृहमंत्री होते, आता सहा महिने सुद्धा भाजपचेच गृहमंत्री आहेत आणि त्यांचेच बंधू पालकमंत्री आहेत. असं असताना सुद्धा जर गांजा जर त्यांचेच भाऊ सांगत असतील की गांजाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजरोस सुरू आहे, पोलीस त्याकडे दुर्लक्ष करतात, तर ही दोन्ही गृह खात्याची भाजपची अपयश आहे आणि ते अपयश आता लोकांनी लोकांकडे केलेले आणि लोकांनी आता ते मान्य करावं लागेल लोकांना, कारण त्यांचेच भाऊ व त्यांचेच आमदार मित्रपक्षाचे सांगतायत की या जिल्ह्यामध्ये फोफावले म्हणून, आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यातच हे फोफावले म्हणजे हे हे सगळे पूर्णपणे अपयशी ठरले, ही वस्तुस्थिती आहे. नाही, खरं तर मी काय काम केले लोकांसमोर आहे, म्हणून तुम्हाला तुमचा वेगळा पक्ष घ्यावा लागला. तुम्हाला पक्ष घेताना वेगवेगळी आमिष लोकांना द्यावी लागली, आर्थिक रसद पुरवावी लागली, तुमच्या वडिलांना बसावं लागलं आणि म्हणून माझा आठ हजार मतांनीच पराभव झालेला आहे. त्यामुळे मी अपयशी होतो हे जनतेने ठरवलं असेल आणि जो पराभव झाला तरी मान्य केलेला आहे आणि मी माझं काम चालू ठेवलेलं आहे.
दुकान आहे.
खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते, त्या उद्धवजींनी या कोकणासाठी सिंधुदुर्ग रत्नासाठी भरभरून दिलेलं आहे. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे होतेच, करोनाच्या कालावधीमध्ये एवढी महामारी झाल्यानंतर दोन शासकीय मेडिकल कॉलेज दोन्ही जिल्ह्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच मंजूर केली होती. त्याचबरोबर तोक्ती वादळ जेव्हा झालं होतं तेव्हा भरीव अशी मदत सुद्धा याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिली होती. आणि त्याचवेळी केंद्रीय मसले मंत्री असलेल्या नारायण राणे एक दमडी रुपये सुद्धा दिला नाही. विमानतळाचं काम अनेक वर्ष रखडलं होतं, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्याचं उद्घाटन करण्यात आलं. मुंबई गोवा मार्ग चौपदरीकरण आलं. त्यामुळे उद्धवजींना मुख्यमंत्री म्हणून थोडका कालावधी मिळाला आणि त्या या थोडक्या कालावधीमध्ये अनेक कामं करण्याचं काम उद्धवजींनी केलं आहे. खरं तर नारायण राणेंनी सारख्या अनेक लोकांना उद्धवजींनी, बाळासाहेबांनी भरभरून दिलेलं आहे. अनेक लोकांना आमदार खासदार केले आहेत. हे सगळेच लोक काय नारायण राणेसारखे कृतज्ञ असू शकत नाहीत आणि होणार नाहीत. कोकणी माणसं कधी कृतज्ञ नाहीत. त्यामुळे उद्धवजींचा आम्ही खरी तर वाट बघत असतात कोकणी माणसं की उद्धवजी कधी या जिल्ह्यामध्ये, या कोकणामध्ये येतात आणि जेव्हा येतील तेव्हा त्यांचं भरभरीत स्वागत होईल. तुमच्या हॉटेलमध्ये तुम्ही बोर्ड लावू शकता, परंतु जनतेच्या मनामध्ये उद्धवजींचं नाव तुम्ही खोडू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि उद्धवजी जेव्हा येतील तेव्हा कोकणातील जनता भरभरून त्यांचं स्वागत करेल. नाही, खरं तर आपण बघितलं असाल की कोंबड्यांबद्दल या राज्यामध्ये कोण नेता परिचित आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आम्ही त्याबद्दल जास्त काही बोलणार नाही, परंतु उद्धवजी येतील तेव्हा उद्धवजींचं स्वागत आम्ही त्याच ताकदीने आम्ही करू. आज आपण बघितलं असाल की अनेक ठिकाणी उद्धवजी छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या घरात सुद्धा जातात आणि त्यामुळे उद्धवजींचं स्वागत हे सामान्य कोकणातील जनता मोठ्या जल्लोषात करेल. खरं तर आप निलेश नितेश राणेंना या जिल् त्यांना लोकांनी जनाधार दिलेला आहे हे आम्ही मान्य करतो. आणि त्यांना भाजपने या लोकांच्या आपण बघितलं असाल की आमच्यात नाही आलं तर निधी देणार नाही, ह्याला जिल्ह्यातनं हद्दपार करू, ह्यांचा बदला घेऊ, ह्याच्यासाठीच तुम्हाला मंत्री केलं की काय. आणि खरं तर याआधी सुद्धा अनेक खून प्रकरणं झाले आहेत, त्यांचा बदला सुद्धा असं घेऊ असं त्या त्यावेळी राजकीय समीकरणं सुद्धा बदलली होती, परंतु त्यावेळी जो काही कोर्टाचा निर्णय असेल त्याप्रमाणे लोकांनी सुद्धा तो निर्णय घेतला आणि त्यामुळे निलेश रा नितेश राणे यांनी या गोष्टीकडे कोणाला धमकी देऊ नये आणि त्या धमक्यांना आम्ही त्याच भाषेत उत्तर देऊ आणि आम्ही सुद्धा तेवढं समर्थ आहोत.
Number one Nirdhar news, Kankavli.